मित्रांनो, जय शिवराय. व्हिडिओ बनवण्याचं कारण की एक अ, सामाजिक प्रश्न आम्ही येत्या काळात काही उचलला होता, तो आता शेवटच्याच टप्प्यात असून अ, एक आनंदाची बातमी अशी की तो प्रश्न निकाली निघाला आहे. यामुळे सध्या चालू असलेला प्रश्न हाताळण्यामागे आम्ही काही कालावधीत सामाजिक अ, पुस्तके, अ, थोर मोठ्यांचे आत्मचरित्र वाचण्या वाचण्यात आले असताना त्यांनी त्या काळामध्ये अ, अ, अन्यायाविरुद्ध कशी लढाई दिली, यामध्ये आता सध्या तरी महा भारतामध्ये भ्रष्टाचार ही मोठी खूप मोठी देशाला लागलेली कीड आहे. यामुळे याच्या विरुद्ध सर्वसामान्य जनतेने कसा आवाज उठवा, त्याच मार्गाने आम्ही चालताना एक प्रयत्न केला आणि त्यास सुरुवात केली. तर यामध्ये आपण अ, जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेतू केंद्राचा हा विषय खूप गंभीर आणि महत्त्वाचा ठरत होता. त्यातून मोठी भ्रष्टाचार घडत होता. यामध्ये अ, आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं की ग्रामपंचायत अ, स्तरावरती एक एक I D दिलेला होता असं फक्त सांगण्यात येत होतं. तसे जी आर उपलब्ध होते, परंतु कोणत्याही ग्रामपंचायत पातळीवरती आपले सरकार सेवा केंद्र कार्यरत नव्हते. त्यामुळे आम्ही प्रथमतः अ, गेल्या दीड वर्षापूर्वी एक आर टी आय टाकला आणि यामध्ये आमच्याच आर टी आय टाकला आणि आमच्याच ग्रामपंचायतमध्ये हा I D कोणामार्फत ऑपरेट केला जातो आहे याची माहिती मिळाली. त्यानंतर असा अ, आपले सरकार सेवा केंद्र गावात कुठेही कार्यरत नाही असे आढळून आल्यानंतर आम्ही अ, त्याचे रीतसर जी आरच्या आणि माहितीच्या मा- आधारे अ, जिल्हा कलेक्टर ऑफिस बीड यांच्याकडे अ, काही पुराव्याच्या आधारे आम्ही तक्रार दाखल केली आणि यामध्ये अ, त्यानंतर प्रांताधिकारी यांना कलेक्टर ऑफिसकडून अ, पत्र काढून त्यांनी चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर त्यांनी फॉलोअप करून तहसीलदार यांना आणि मंडळ अधिकारी यांना पत्र पाठवून याची अ, पंचनामा करण्याचे आदेश दिले. त्याचा अ, त्यानंतर मंडळ अधिकारी अ, ग्रामपंचायत कार्यालय निमगाव चोभा येथे व्हिजिटसाठी आले आणि त्यांनी पंचनामा रितसर पंचनामा केला. यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र हे कुठेही म- निमगाव चोभा क- ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात अ, कार्यरत नसल्याचं आढळून आलं. याचा त्या काळातला व्हिडिओ आम्ही सोबत जोडतच आहोत आणि त्याचा पंचनामा झाल्याच नंतर त्यांनी अ, रितसर माहिती मिळाल्या आधारे अ, जेव्हा ऑपरेटर तत्कालीन ऑपरेटर होता त्यांनी ठामपणे असं सांगितलं की मी दोन हजार एकोणीस पासून हा ग्रामपंचायतचा आपले सरकार सेवा केंद्र I D वापरत नाही. त्यामुळे हा खूपच मोठा प्रश्न होता आणि यावरती कुणीही जनसामान्य लोक आणि अ, काही पुढारी हे आवाज उठवत नव्हते, त्या त्याची एक शोकांतिका वाटत आहे. त्यानंतर आम्ही आवाज उठवल्यानंतर तो I D बंद असल्याचे आढळून आल्यानंतर तहसीलदार आष्टी यांनी प्रांत मॅडमकडे सविस्तर अहवाल बंद असल्याचा पाठपुरावा करून पाठवला. त्यानंतर प्रांत मॅडमनी काही कालावधी गेला, पण त्यानंतर त्यांनी कलेक्टर ऑफिस यांना हा I D कायमस्वरूपी बंद करण्याची विनंती केली. याला आम्हाला या लढाईला एक दीड वर्ष गेलं, परंतु आता सध्या तरी हो I D तो I D कायमस्वरूपी बंद झालेला आहे. आणि त्याचा पाठपुरावा म्हणून आम्ही वेळोवेळी कलेक्टर साहेबांकडे तत्कालीन अविनाश पाठक साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला. तोंडी निवेदन, तोंडी माहिती आणि काही लेखी निवेदनानुसार पाठपुरावा केला असता त्यांनी तो I D कायमस्वरूपी ब्लॉक केला. आणि आत्ताचे जिल्हाधिकारी जॉन्सन साहेब यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन जिल्हा जिल्हा परिषद बीड आणि पंचायत समिती यांच्या मार्फत प्रत्येक नियमानुसार आणि जी आर नुसार प्रत्येक ग्रामपंचायतला एक I D देण्याचं हा I D मान्य केला. आणि त्यांनी तसे I D ही आतापर्यंत बरेचसे दिलेले कळ समजत आहे. आणि जे काही काही I D राहिलेले आहेत तेही लवकरच एक आठ दहा दिवसात प्रत्येक ग्रामपंचायतला मिळणार आहेत. सध्या तरी डायरेक्टली ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक यांच्या नावेच तो I D दिल्यामुळे येथून पुढची जबाबदारी आणि सर्व शासकीय नियमानुसार चारशे वीस सेवा या आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून देण्याची जबाबदारी ही ग्रामसेवक आणि त्यांच्यानुसार जेही काही नियमानुसार ऑपरेटर निवडायचे किंवा आपले सरकार सेवा केंद्र हे कोणी चालवायचं याचे रितसर एक प्रोसेस आहे. त्यानुसारच गावातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात, जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतच्या कार्यक्षेत्रात हा I D कार्यरत राहील, आपले सरकार सेतू केंद्र कार्यरत राहील आणि याच्या माध्यमातून चारशे वीस सेवा ह्या शासकीय मूल्यानुसार शासकीय शुल्कानुसारच दिल्या जातील. याचं हा I D किंवा आपले सरकार सेवा केंद्र हे कार्यालयीन वेळेत हे चालू राहील, गावच्या ठिकाणी चालू राहील. शासकीय नियमानुसार ज्या चारशे वीस सेवा दिल्या जातात त्यामध्ये प्रामुख्याने नागरिकांना आणि समा नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना लागणाऱ्या सेवा यामध्ये उत्पन्नाचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल, अधिवास प्रमाणपत्र त्या महत्त्वाच्या सेवा आहेत. शे शेतकरी असल्याचा दाखला, भूमिहीन प्रमाणपत्र या महत्त्वाच्या काही सेवा आहेत. या शासकीय नियमानुसार जी पावती निघ निघली जाते यानुसारच नागरिकांनी उपलब्ध करून घेण्यात यावा. या याच्या अवाजवी कोणतीही रक्कम आपले सरकार सेतू केंद्र चालकांना देण्यात येऊ नये. हे नागरिकांनी तर दखल घ्यावंच. हे कोणी एकाची लढाई नाही तर ही पूर्ण समाजाची आणि भ्रष्टाचाराच्या विरुद्ध हे खंबीर पाऊल टाकून लढण्याची गरज आहे.
या संदर्भात जो I D आहे, हे ग्रामसेवकांना I D असल्यामुळे त्यांनीही त्याच्यावरती काटेकोरपणे लक्ष देण्याचे निर्देश जिल्हा परिषदेचे आणि कलेक्टर ऑफिसचे आहेतच, पण वैयक्तिक ग्रामपंचायत कार्यालयाने म्हणजेच ग्रामसेवकांनी सुद्धा याच्यात मूळतः लक्ष घालून या सेवा शासकीय नियमानुसारच वितरित करण्यात यावा. असा कोणताही अनुचित प्रकार घडावा नाही असा निदर्शनास आल्यावर आम्ही आवाज उठवूच आणि यावरती रितसर तक्रार अर्ज दाखल करून दुसऱ्या दिवशीच हा I D आम्ही बंद करण्याचा प्रयत्न करू. यावरती आवाज उठवू आणि नागरिकांनीही सतर्क राहून असं कुठेही जास्त रक्कम किंवा I D कार्यरत नसल्यास आढळून आल्यास त्यांनीही आपापल्या गावात आवाज उठवावा. तुर्तास तरी आमच्या पाठपुराव्याने हा प्रश्नामध्ये बीड जिल्ह्यामधील आष्टी आष्टी तालुक्याचा पाठपुरावा आम्ही आता सध्या तरी केला असताना एकशे शेहेचाळीस गावापैकी एकशे शेहेचाळीस गावापैकी एकोणऐंशी ग्रामपंचायतला I D हा वितरित झालेला आहे आणि राहिलेले बाकीचेही I D एक दहा ते पंधरा दिवसात सर्व ग्रामपंचायतला वितरित करून याद्वारे जे I D सध्या तरी वितरित झाले त्यांचे ऍक्टिव्ह होऊन बऱ्यापैकी I D active होऊन यांच्या सेवा देण्याची सुरुवात झाली आहे. राहिलेली I D he active लवकरच होतील आणि सेवा देण्याचा सुरुवात. हा व्हिडिओ यूट्यूब आणि इंस्टाग्राम समाज माध्यमावर घेण्याचं कारण असं की ही गोष्ट प्रत्येक समाजापर्यंत आणि जनसामान्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. याचा फायदा जनसामान्य नागरिकांना आपल्यासाठी जे शासनामार्फत योजना राबवल्या जातात त्या कोणत्या पद्धतीने राबवल्या जातात ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी ह्या केवळ हेतू आहे आणि यातून भ्रष्टाचाराला आळा बसण्याचे हे आमचे माध्यम आहे. याच प्रश्नामध्ये जो पाठपुरावा आम्ही दीड वर्ष झाले करतोय, कलेक्टर ऑफिस टू प्रांत, प्रांत टू मंडळ अधिकाऱ्यापर्यंत आला आणि त्यानंतर जो पंचनामा वगैरे झाला, त्यानंतरही अहवाल तहसील कार्यालय, तहसील कार्यालयाकडून प्रांत अधिकारी, प्रांताकडून कलेक्टर ऑफिस, सेतू समिती आणि जो पाठपुरावा मी दीड वर्ष झालं करतोय की जिल्हा परिषद असो किंवा कलेक्टर ऑफिस असो, याचा हा प्रश्न यशस्वीरित्या मार्ग लागत आहे. याचा हा खूप गोड आनंद आहे आणि हाच आनंद तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि येत्या काळात तुम्ही जागरूकपणे ह्या सेवाचा लाभ घ्यावा अशी एक विनंती करतो. धन्यवाद.
ग्रामपंचायत स्तरावरील आपले सरकार सेवा केंद्र ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात कार्यरत नाही, केंद्रावर कार्यवाही करण्याबाबत. संदर्भ आहे माननीय उपविभागीय अधिकारी पाटोदा यांचे पत्र क्रमांक दोन हजार चोवीस संकीर्ण कावी दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस.
उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की श्री योगेश हरिदास केटे, राहणार निमगाव चोभा, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांनी मौजे निमगाव चोभा, तालुका आष्टी येथील ग्रामपंचायत स्तरावरील आपले सरकार सेवा केंद्र ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात कार्यरत नसून त्या केंद्रावर कारवाई करण्यात यावी. संदर्भीय पत्रामध्ये नमूद केलेले आहे. प्रकरणात तक्रारदार यांच्या तक्रारीनुसार सविस्तर चौकशी करून त्याबाबतचा अहवाल या कार्यालयात सात दिवसाच्या आत सादर करावा, जेणेकरून प्रकरणात पुढील नियमाधीन कारवाई करणे सोयीचे होईल. अहवाल सादर करण्यास विलंब होणार नाही याची प्रामुख्याने दक्षता घ्यावी.
बरं,
विचार त्यांना हे येतं.
काय तुमचं काय?
साहेब, मी पहिला कॉम्प्युटर ऑपरेटर होतो, पण आता मी ते सोडलं ना.
हां. हां, मग आता I D चालू आहे का तुमचं?
त्याच्यामुळं आहे की आता मी तर काही चालूच नाही, पण तो ग- ग्रामपंचायत I D तो समजा.
हां. म्हणजे तुमच्या नावावर होता का ग्रामपंचायत?
हा, मग ऑपरेटर मी होतो ना, ग्रामपंचायतच्या नावाने होता ना तो, म्हणजे ऑपरेटर मी होतो त्यावेळेस.
ग्रामपंचायतीच्या नावावर. हा, म्हणजे ऑपरेटर जो आहे त्याच्या नावावर तो मॅपिंग राहतो.
माझ्या नाव होता ती, ऑपरेटर मी होतो.
हां. मग आता यांचं काय म्हणणं आहे?
आत्ता कोणाकडे झाली I D?
I D आता बंदच आहे, म्हणजे बंद म्हणजे चालू आहे, फक्त सी एस सी ही नाही.
सीएससी ला मा ऑनलाईनचा आयडी मॅपिंग राहतो.
सी एस सीला हा.
सीएससी रेग्युलर तर यांचा सीएससी हे झालेला, इनॅक्टिव्ह झालेला, म्हणजे त्यांना त्या बॅलन्स ऍड करता येत नाही.
आता माझ्या नंतर ऑपरेटर हे माझ्या नंतर ऑपरेटर हे.
आता ऍक्टिव्ह आहे का नाही तुला?
हा,
आता ऍक्टिव्ह आहे?
सिस्टम ऍक्टिव्ह आहे ना, मा ऑनलाईन आयडी ऍक्टिव्ह आहे सिस्टमला त्यांचा.
कारण मी काय बघितलं नाही बरं का ऍक्टिव्ह आहे की नाही ती.
सद्यस्थितीत काय
सध्या स्थितीत तुम्हीच बघा आता सध्या स्थितीत आहे का तिथं, आता मला नाही, कारण मी ते सोडलेलं लय दिवस झाले.
सी सीएससी आहे ना
हा, आलो आलो.
रेग्युलर जो मा ऑनलाईन
ठीक आहे.
थांब जरा
आयडी, तो मा
हम्म.
साहेब आलेले.
ऑनलाईन आयडीतून सीएससी ला जो बॅलन्स आपण ऍड करतो तोच बॅलन्स मा ऑनलाईन म्हणजे ग्रामपंचायत आयडी मॅपिंग आहे त्याला बॅलन्स येतो. पण यांचा सीएससी इनॅक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे तो मा ऑनलाईनला बॅलन्स हे करता येत नाही, कारण तो सिस्टमला आत्ता बी ऍक्टिव्ह आहे, आत्ता पण त्याचं लॉग इन होते.
आता कुठं येतो चालू ऑफिस? कुठं चालू येतो?
ऑफिस चालूच विषय नाही, त्या ट्रान्झॅक्शन करता येत नाही ना.
सर, हे एक मुद्दा आहे, ग्रामपंचायतला चालू नाही. हे ग्रामपंचायतच्या कार्यालयामुळे ग्रामपंचायतमध्ये चालू पाहिजे. आता हे ऑपरेटर होतं, दाजींना आता माहीतच नाही. तू का म्हणतो मॅप आहे पण इथं नाही, इथंच कार्यालय चालू पाहिजे.
नाही नाही, मॅप मॅप म्हणजे कुठं ग्रामपंचायतला समजा पहिले होते ना, इथं नाही म्हणजे कुठं त्याला त्याच्यावर ना यांचा सीएससी इनॅक्टिव्ह झालेलं बरोबर आहे. पण ती सीएससी ला जो बॅलन्स ऍड करायचा आहे तोच बॅलन्स त्या मा ऑनलाईन आयडीला येतो, पण त्यांचा सीएससी इनॅक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे ते मा ऑनलाईन आयडी ऍक्टिव्ह आहे फक्त.
आता कुठे आहे ऑफिस, मला एवढं सांग.
ऑफिसचा विषयच नाही ना, ऑफिसच कुठे येतो त्याला.
ऑफिस कार्यरत नाही सर. गेली आपले सरकार सेवा केंद्र कुठंच कार्यरत नाही.
हं, घ्या, बसा एकत्र घ्या. घ्या. काय?
आणि आता
लय फसायला तुम्ही मला काय साहेब आहेत आमच्या शेजारी आता. मला काय फसायला दादा?
सर, आता करंटली ऑपरेटर हे तेजस गिरे आहेत. अं, तुला सांगता येईल ऑपरेटर करून काय काय सेवा देतात आता आपल्याला?
आता ऑपरेटरला मा ऑनलाईन माझाच मॅप नाही, त्याच्यामुळे मी काय सांगू शकतो त्याला. ज्या माझ्या रेग्युलर रेग्युलर ग्रामपंचायत बेसिक तुम्ही देतोय समजा, पण मा ऑनलाईन माझ्याकडे मॅप नाही. जुन्या ऑपरेटरच्या नावावर जो मॅपिंग राहतोय तो माझ्या माझा ट्रान्सफर झालेला नाही. तालुका लेवलला तालुका लेवलला
म्हणजे यांच्या
तुझा मुद्दा तो काय
पाठपुरावा केलेला आहे त्याचा.
मग सांगा त्यात मुद्दा सांगा ना, मुद्दा सांगा ना.
ते बरं का तेजेश, तुझा जो प्रॉब्लेम आहे ना ते पण त्याच्यात नमूद करून ठेव.
हा,
हा पण घ्या प्रश्न सर, यांचा मॅप झालेला नाही आणि त्याच्यामुळे फक्त ग्रामपंचायतीचे बेसिक कामं करतो जाती.
हॅलो,
शिव आपल्या सरकारला मॅपिंग केला, बरोबर आहे.
हां.
तर त्यांचं काय झालं, ते सिस्टमवरून कमी झाल्यानंतर त्यांचा C S C I D तो इनॅक्टिव्हमध्ये गेला.
आणि ते माझ्या लेबर
हम्म.
इनॅक्टिव्हमध्ये गेल्याच्या नंतर जो मा ऑनलाईनला त्यांचा I D mapping झाला सी एस सी, म्हणजे आज पण तो लॉग इन होतोय.
हम्म.
सी एस सी इनॅक्टिव्ह झाल्यामुळे त्याच्यात बॅलन्स ॲड करता येत नाही.
हम्म.
बॅलन्स ॲड करता येत नाही नसल्यामुळं त्यांचा मा ऑनलाईन I D वापरता येत नाही.
बरं, सध्या बंद आहे ना तो?
हो, सध्या म्हणजे
सध्या बंद आहे
हम्म.
सी एस सी मध्ये महा ऑनलाईन चालू आहे.
हम्म. हम्म. द्या.
काम पत्ता तसेच ऐक ना, तसेच यांचं नाव टाकून पुढे
हम्म. त्यांचं घ्या.
सर. I D तोच आहे, प्रशांत सरचाच आहे. हे पहा, निमगाव चोबा जो I D आहे ना, हाच त्याच्याकडे I D आहे, दुसरा कुठलाच नाही. हाच इकडे हा पण झालेला आहे.
दस
तो नंबर एकदम मॅच होतो एका.
त्यांचा महा ऑनलाईन I D तो उल्लेख करत असतो I D.
यांच्या नावे असलेले
I D
I D सद्यस्थितीत ना,
हा, सध्या तो समजा ऑनलाईन बी दिसतोय तो आणि सिस्टमला ऍक्टिव्ह बी दिसतोय तो.
सद्यस्थिती बंद आहे ना.
नाही नाही लॉग इन होतोय तो, सी एस सी बंद आहे, महा ऑनलाईन चालू आहे. लॉग इन करून बघा, तुम्हाला लॉग इन त्याचा I D password
तू कर लॉग इन ते आणि दाखव एकदा.
पण का कामकाज केलं जात नाही त्याच्यावरून.
थांब थांब, मी सांग, लॉग इन करा तू फक्त.
मग आता जो बंद प्रशांत बंद झाला ना, तो नवीन त्याच्या नावावर चालू योगेशच्या सुपर मॅडम नवीन डबल देत नाही नावावर, त्यांच्या नावावर. हा काम करतो
तोपर्यंत सर तुम्हाला एक सांगतो, R T I टाकला होता निमगाव चोबा प्रशांत आत्माराम दस, दाजींचं नाव येतं आर टी आयमध्ये. या आय डीचं आपले सरकार आहे.
हा, शो I D active. फक्त काय याचा C S C C S C
याचा screenshot घे थोडा. सांग, स्क्रीनशॉट घे.
active नसल्यामुळं त्याला बॅलन्स ॲड करता येत नाही.
हम्म.
ती कन्सेप्ट सांगतो सर, मी पूर्ण कन्सेप्ट सांगतो, एक मिनिट द्या फक्त मला. प्रशांत दस, हे पहा, हा I D आणि हा मॅच होतो बघ, तुम्ही एकदा क्रॉस चेक करा. हा नंबर पहा sir, C S C I D
हम्म.
Nimgaon Choba Prashant Das. Ajan भाऊ, तुम्ही रिपीट करा तो नंबर.
अकरा चोपन्न बारा चव्वेचाळीस डबल झिरो बारा.
हा सर, बरोबर, अकरा चौपन्न बारा चव्वेचाळीस डबल झिरो बारा. हा एकच I D आहे सर, हा याच्याकडे गेला. ज्यावेळेस दाजींचं काम संपलं दोन हजार एकोणीसला, हा तुकाकडे गेला.
ती I D बंद आहे ना.
हा, C S C I D बंद आहे, बॅलन्स ॲड करता येत नाही ना त्याच्यात
बॅलन्स मारताच येत नाही त्याच्यावर.
C S I D बंद म्हणजे ह्यो I D बंद जाते बनतात ना तुम्ही ह्यो
balance. हा, मग त्यात बॅलन्स ॲड करता
हा,
I D बंदच आहेत मग आता.
येत ना.
बंदच आहे तो, ऍट the end तो बंद आहे.
नाही नाही, बंद आहे दोन्ही
हा मग सी एस
बॅलन्स नाही म्हणजे तो बंदच आहे.
पण बॅलन्स, दोन्हीला बॅलन्स एकच दिसतोय ना.
पण कोणी सेवा देता येत नाही, कशाला लागतो तो?
इनॅक्टिव्ह आहे ना तो, ऍक्टिव्ह नाही.
काय फायदा गावाला?
बंद म्हणजे बंदच झाला ना तो.
तसा उल्लेख करा ना त्याच्यावर.
ते करायचं बंद आहे.
हा, पण मा लॉग इन होत आहे.
बंदच
सी I D बंद आहे.
पण आप- आपले आपले सरकारचे I D log in होत आहे.
हा, दोन्ही उल्लेख करा त्याच्यात. त्यांना काय वरती वरच्या स्तरावर काय निर्णय घ्यायचे ते घेतील.
आपले सरकारचे
आपले सरकार ऑनलाईन
नाही नाही, पण तुमचे ग्रामपंचायत तुम्हाला सांगता येत नाही का काय नेमकं ते?
ह्या आपल्या हातात ना वर असतं.
मग तुमच्या तुमचे जिथे जे घडतं हा, ते समजा ना.
ते चाललंय ना, मग काय चाललंय?
हा.
थांबा थांबा थांबा.
त्याच्यानंतर अं, आपण आता तालुका लेवल, आता माझ्याकडे त्याचा प्रूफ नाही की जे आहे बीएम डीएम ते पाहते समजा तालुका लेवलला, ते मला काय ते
सध्या काय काम देतात तुम्ही इथं?
सध्या कोणतं काम या थ्रू केलं जातं?
मृत्यू दाखले चार दाखले आहेत माझ्याकडे. जन्म मृत्यू त्या आयडीचा मा ऑनलाईन आयडी वर हे दाखले येत नाही.
हा.
जन्म मृत्यू दाखल्यासाठी सेपरेट ग्रामपंचायत आयडी.
मग हा याच्यातून तू कोणतं काम करतो? महा ऑनलाईन आयडी मधून तुझ्याकडून केलं जाणार काम?
महा ऑनलाईन आयडी मध्ये माझ्याकडे त्याचं काहीच काम राहत नाही. महा ऑनलाईन दोन मिनिटं दोन मिनिट ऐकून घे.
अजिबात बोलले.
मी सध्या जे काम करतो, जे जन्म मृत्यू विवाह आणि दारिद्र्याचे दाखले, हे फक्त माझे दुसरे ग्रामपंचायत आयडी, हे गव्हर्नन्स आहे, सर्व्हिस प्लस.
त्याचं आपलं काहीच घेणं नाही रे, त्याचं काहीच आपलं
ऐकून घे ना, काम काय करतो ते तर सांगा ना.
नाही नाही, सध्या ह्या I D
मुद्दा फक्त आपलं सरकार आहे.
I D वर सीएससी बंद असल्यामुळे त्याचं काही काम नाही आता.
हा, ते
हा, ओके, ते लिहा.
काही वितरित करण्यात येत नाही असं.
त्याच्यावर समजा,
कोणतंही कामकाज केलं जात नाही.
वितरित करता येत नाही.
कोणतंही कामकाज केलं जात नाही असल्याचं.
तहसीलचे दाखले वितरित करता येत नाही.
हे बंद असल्यामुळं अं, इतर अं,
C S C I D
दुसऱ्या आयडीचा काही संबंध येत नाही.
तहसील दाखले वितरित करता येत नाही.
त्याच्यावर म्हणजे बॅलन्स टाकता येत नाही म्हणजे तो याने ऍक्टिव्ह झाला ना.
ते पहिला तर जो आहे सीएससी मेन ते बंद आहे म्हणल्यानंतर त्याच्यावर बॅलन्स येत नाही त्याच्यावर.
काही येत नाही, बंदच नको.
हम्म, बंद झाला.
आपले सरकार पोर्टलवरून पुरवण्यात येणारी कुठलीही सेवा त्याद्वारे पुरवण्यात येत नाही. आपले सरकार महा ऑनलाईन पोर्टल.